अंधार म्हटलेलं आहे तर ज्ञानाला प्रकाश म्हटलं पाहिजे. विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जे पसायदानामध्येच म्हटलेलं आहे. म्हणून सत्कर्माची रती जर वाढवायची असेल तर अज्ञानाचा अंधार दूर झाला पाहिजे, ज्ञानाचा सूर्य त्या ठिकाणी आला पाहिजे, प्रकाशाचा अंतर्भाव त्या ठिकाणी झाला पाहिजे, ज्ञान झालं पाहिजे. म्हणून असुरांचा जर नाश करायचा असेल, आतल्या पण आणि बाहेरच्या पण, की जे दत्त सांगतात बुद्धीचे विकार संपवा. बुद्धी विकार म्हणजे असुर हे स्पष्ट दत्त सांगतायत. असुर म्हणजे कोण तर बुद्धीचे विकार. अहंकार हा बुद्धीचा विकार आहे. राग, द्वेष, मद, मत्सर, दंभ हे बुद्धीचे विकार आहेत, हे अंतःकरणाचे विकार आहेत. हे जर संपायचे असतील तर ज्ञान हे एकमेव उत्तर आहे त्याच्यावरच. आणि ज्याला ज्ञान होतं ना त्याला भगवंत दिसतो, मग तो कुठल्याही आकारात असला तरी, कुठल्याही आकारात असला, कुठल्याही पद्धतीने त्यांनी भक्तांना दर्शन दिलं तरी त्या भक्ताला त्याच्या पाठीमागचं त्याचं शुद्ध रूप दिसतं. वासुदेवानंद सरस्वतींचा एक फार छान ग्रंथ आहे दत्तात्रेय षोडशावतार म्हणून. त्याच्यामध्ये त्यांनी दत्तात्रेयांच्या एका अवताराची लीला वर्णन केलेली आहे, फार सुंदर आहे. देवदानवांचं युद्ध होतं. मी फार खोलामध्ये जाणार नाही या गोष्टीच्या, संक्षेपामध्ये सांगतो. देवदानवांचं युद्ध होतं आणि देवदानवांच्या युद्धामध्ये दानवांची सरशी ज्यावेळेस व्हायला लागते त्यावेळेस नारद देवांना सांगतात की तुम्ही दत्तात्रेयांना शरण जा. आणि दत्ताश्रमामध्ये ज्यावेळेस सगळे देव येतात त्यावेळेस त्या ठिकाणी दत्त बसलेले असतात. देव मात्र क्षणभर थबकतात की हे दत्तच आहेत का? कारण दत्त अशा स्वरूपामध्ये बसलेले असतात, मांडी घालून दत्त बसलेले आहेत, एका हातामध्ये दारूचा ग्लास आहे आणि एका मांडीवर नग्न स्त्री बसलेली आहे. अशा स्वरूपामध्ये दत्त देवांना दर्शन देतात. क्षणभर जरी देव थबकले तरी देवांना कळालं की ही आपल्यासाठी केलेली लीला आहे, हेच दत्त आहेत. तत्व ओळखायला देव विसरलेले नाहीयेत. जे आवरणालाच सर्व काही समजतात ते असुर, पण आवरणाच्या पलीकडचं तत्व जे बघू शकतात ते देव. म्हणून देवांना दत्त लक्षात आले, देव दत्तांच्या शरणाला गेले आणि दत्तांनी देवांना अभयवचन दिलं आणि देवांचा माग काढत काढत असुर पण दत्ताश्रमामध्ये आले, दानव पण दत्ताश्रमामध्ये आले. त्यांनी तो सगळा प्रकार पाहिला, त्यांना खूप आनंद झाला आणि दत्तांच्या मांडीवरची नग्न स्त्रीच पळवून घेऊन गेले, देवांचा पाठलाग करणं सोडून दिलं.
आता ही जी दत्तांच्या मांडीवरची स्त्री होती ही माया होती आणि या मायेनेच पुढे असुरांचा घात केला आणि देवांचा विजय झालेला. असुर कोण? जो आवरणालाच सर्व काही समजतो त्याला असुर म्हणायचं आहे. आता जर ज्ञानाच्या प्रकाशाने बुद्धीचे विकार संपत असतील, ज्ञानामुळे जर असुर मारले जात असतील, तर योगायोगाने आणि ओघाने सुद्धा अनसूया मातेचा पुढचा प्रश्न दत्तांना तोच होता की मग ज्ञान म्हणजे काय ते समजून सांगा. ज्ञानाने जर सर्वस्व प्राप्त होतं तर ज्ञान म्हणजे काय? आता सत्कर्मामध्ये सर सदा सर्वदा गुंतलेलं राहावं असं दत्तांनी सांगितलं ज्ञान मिळवण्यासाठी सत्कर्मामध्ये. आणि पुढे एक रूपक सांगितलंय, एक गोष्ट अशी सांगितली. दत्त म्हणतात की आपल्या मनाला दोन बायका आहेत, दोन पत्नी आहेत. मनाला दोन पत्नी आहेत. एकीचं नाव आहे सुमती आणि एकीचं नाव आहे कुमती. सुमतीला कायम धरून ठेवायचंय आणि कुमतीला सोडून द्यायचंय, याला म्हणायचं ज्ञान. एक मन आपलं कायम वाईट विचार करतं आणि एक मन चांगला विचार करतं. बघा आचरण कशाचं घडतं? जे मन जास्त समर्थ असतं ना त्याचं आचरण घडतं. मग समर्थ कुणाला बनवायचंय? तर समर्थ सुमतीला बनवायचंय, कुमतीला नाही. सुमतीचा लोभ धरावा आणि कुमतीच्या नादी लागू नये असं दत्त सांगतायत. हरिकथा श्रवणाकडे आपलं मन वळवावं, हरिकथा श्रवणाकडे. देव, गुरु, द्विज, गोमाता यांच्या पूजनामध्ये स्वतःला गुंतवावं. म्हणजे सत्कर्मामध्ये स्वतःला गुंतवलं ना की ज्ञान आपोआप होतं असं ह्या ठिकाणी दत्त सांगतायत. सत्संगामुळे काय होतं तर भक्ती समृद्ध होते आणि विरक्तता येते असं दत्त सांगतायत. आणि या विरक्ततेमधूनच शांती मिळते. ब्रह्मदेवाचं अखंड अनुसंधान राहणं म्हणजे ज्ञान आहे. माझ्यामध्ये देव आहे, मी म्हणजेच देव, ह्या समजुतीची कायम जाणीव राहणे म्हणजे ज्ञान. समर्थ एका ठिकाणी दासबोधामध्ये ज्ञानाची व्याख्या फार सुंदर सांगतात.
ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. व्याख्या फार चपखल आहेत समर्थांच्या. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहवे आपणासी आपण या नाव ज्ञान. आपणच स्वतःला बघायचंय. ती आपण पहिल्या दिवशी गोष्ट पाहिली ना इंद्र आणि विरोचनाची. ब्रह्मदेवानी प्रजापतींनी त्यांना स्वतःचाच चेहरा दाखवलाय. पाहवे आपणासी आपण या नाव ज्ञान. आपण काय करतो, आपली चूक कुठे होती माहिती का? आपण स्वतःला सोडून सगळ्या जगाला बघतो. तो कसा वागतो, त्यांनी काय केलं, त्यांनी हेच नव्हतं करायला पाहिजे, त्यांनी तेच नव्हतं करायला पाहिजे, मंदिरामध्ये अशाच पद्धतीची आरती व्हायला पाहिजे. पण स्वतःला कधी बघणार? एक अतिशय मूल्यवान आणि अमूल्यच म्हणा तुम्ही, ज्याला काही किंमत होऊ शकत नाही, असा एक प्रश्न प्रत्येकाने आज स्वतःला विचारा. तुम्ही शेवटचं स्वतःला कधी भेटले होते? आपण रोज नवीन लोकांना भेटतो, हजारो लोकांना भेटतो, स्वतःला कधी भेटले होते? पाहवे आपणासी आपण या नाव ज्ञान. हे जर ज्ञान झालं ना की सगळीकडे भगवंत आहे, सगळ्या गोष्टींचं कारण सुद्धा भगवंत आहे, सगळ्या गोष्टींचं कारण. आणि हे ज्ञान असणं फार महत्वाचं आहे. संतांना सुद्धा ज्यावेळेस ज्ञान होतं ना, त्यावेळेस त्यांची सुद्धा एखाद्या वेळेस परीक्षा घेतली जाते भगवंताकडनं.